श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साड्यांच्या घड्या कशा घालायच्या ते दाखवणार आहे. आपण कपाटामध्ये एकावर एक साड्यांच्या घड्या घालून ठेवतो आणि सगळ्यात खालची साडी आपल्याला लागत असेल तर वरच्या सगळ्या साड्यांच्या घड्या मोडल्या जातात आणि आपल्याला पुन्हा त्या साड्यांच्या घड्या घालाव्या लागतात. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रवासामध्ये साडी घेऊन जायची असेल तर तिचा ब्लाऊजसुद्धा त्या साडीमध्ये कसा सिक्युअर करायचा, त्याचबरोबर सेपरेटसुद्धा पिशवी तुम्हाला अजिबात लागणार नाही आणि साडीसुद्धा अगदी व्यवस्थित राहील, त्याची चुरगाळा वगैरे काही होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा, पहिली साडीची घडी आपण बघूयात. तर येथे साधीच अशी साडीची घडी आपल्याला घालून घ्यायची आहे आणि साडीवरती असा थोडासा हात फिरवायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जर एक्स्ट्राची जर हवा असेल ती बाहेर जाते आणि साडी फुगत नाही आणि साडीची घडी अगदी व्यवस्थित तयार होते. तर बघा, येथे सेंटर काढून घ्यायचं आहे साडीचं, अशी फोल्ड करून घ्यायची आहे सेंटरला आणि असा हा ब्लाऊज आहे तो अशा पद्धतीने खाली ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ही जी घडी आहे ती ब्लाऊजवरती अशा पद्धतीने टाकायची आहे आणि ब्लाऊज हा आतमध्ये साडीच्या आतमध्ये व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊजमध्ये फोल्ड करताना खालच्या आणि वरची जी हुक असते ब्लाऊजची ती लावून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित हा ब्लाऊज बसतो, निघत नाही. मधल्या ज्या हुक आहेत त्या नाही लावल्या तरीही चालेल. आणि जेवढा बाहेर आलेला ब्लाऊज आहे तो आतमध्ये आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. ब्लाऊज हा पूर्णपणे मी येथे फोल्ड करून घेतलेला आहे आणि ब्लाऊजचा वरचा जो साडीचा छोटा भाग आहे तो ब्लाऊजवरती टाकून घ्यायचा आहे आणि जास्तीचा जो साडीचा भाग आहे तो अशा पद्धतीने यावरतीच टाकून घ्यायचा आहे आणि उर्वरित जो साडीचा भाग आहे तो ब्लाऊजमध्ये अशा पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचा आहे. पूर्णपणे यामध्ये घालायचा आहे व्यवस्थित. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला या ब्लाऊजची आणि साडीची घडी कशी घालायची सांगितलेलं आहे. अगदी व्यवस्थित ही घडी झालेली आहे. बघा, कुठंही तुम्ही ही साडी घेऊन जाऊ शकता. यासाठी तुम्हाला सेपरेट पिशवीसुद्धा लागणार नाही. तुमच्या बॅगमध्ये अगदी व्यवस्थित हा ब्लाऊज आणि साडी व्यवस्थित बसून जाते.
त्यानंतर दुसरी साडीची घडी आपण बघूया. तर येथे सुद्धा मी काठपदराची साडी घेतलेली आहे. तर डबल फोल्ड करून मी साडी घेतलेली आहे, म्हणजे एकावर एकच पदर घेतलेला आहे या साडीचा आणि खालून किंवा वरून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आता किती घ्यायची, 1 इंच आणि 5 बोटं येईल अशा पद्धतीने तुम्हाला या साडीची साईज घ्यायची आहे. बघा, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, व्यवस्थितच घ्यायची, त्यानंतरच तुमची व्यवस्थित घडी येणार आहे. त्यानंतर पूर्ण खालून वरून पूर्णपणे येथे मी फोल्ड करून घेतलेला आहे. खालून वरून पूर्णपणे या साडीला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि फोल्ड करत असताना साडीवरती हात फिरवतच राहायचा आहे, कारण त्यामध्ये हवा जायला नकोय, म्हणजे साडी फुगायला नकोय. फुगली तर घडीसुद्धा व्यवस्थित येणार नाही. आणि एक साईडचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. जो पूर्णपणे खुललेला भाग आहे, ओपन भाग आहे, तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जो दुसरा भाग आहे तो सुद्धा याच्या समोरासमोर येईल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. फोल्ड करत असताना आपल्याला हात फिरवतच राहायचा आहे साडीवरती. आणि पुन्हा इकडच्या बाजूचा जो फोल्ड केलेला भाग आहे तो पुन्हा त्यावरतीच फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो दुसरा भाग आहे तो याच्यावरती फोल्ड करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने याची घडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी व्यवस्थित खालीवरती घड्या आलेल्या आहे की त्या बघायच्या आहे, नाहीतर आतमध्ये जर घडी साडीची पडली तर ती घडी तशीच पडते आणि साडी घातल्यानंतर ती व्यवस्थित दिसत नाही. त्यानंतर जो फोल्ड केलेला आपण भाग होता तो पुन्हा आपल्याला या साडीवरती फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि फोल्ड केल्यानंतर आतमध्ये एक कप्पा तयार होतो बघा, त्या कप्प्यामध्ये जो शिल्लक राहिलेला साडीचा भाग आहे तो पूर्ण यामध्ये सिक्युअर करून घ्यायचा आहे, पूर्ण व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता या साडीची पूर्णपणे घडी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा या साडीमध्येच ठेवायचा आहे, म्हणजे शोधाशोध करायची गरज भासणार नाही. तर अशा पद्धतीने या ब्लाऊजची व्यवस्थित घडी घालून घ्यायची आहे. तर अशी घडी घातल्यानंतर हा जो ब्लाऊज आहे या साडीचा जो एक कप्पा तयार झालेला आहे बघा, त्यामध्ये अगदी व्यवस्थित हा ब्लाऊज ठेवायचा आहे, अगदी व्यवस्थित ठेवायचा, घड्या वगैरे पडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि व्यवस्थित हा ब्लाऊजसुद्धा यामध्ये बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, अगदी मस्त या साडीची घडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कुठेही कशी नेली तरी तुम्हाला याची अडचण येणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपण साडीची तिसरी घडीची पद्धत बघूया. तर येथे साधीच आपण फोल्ड करून घेतलेली आहे. आपण जशी साडीची घडी घालतो साधी सिंपल तशीच साडीची घडी घालून घ्यायची आहे. आणि कोणतीही एक बाजू तुम्हाला थोडीशीच फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जास्तीची आपल्याला साडीची घडी फोल्ड करून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, जी छोटी फोल्ड केलेली साडीची घडी आहे ती मोठ्या घडीमध्ये अशी सिक्युअर करून घ्यायची आहे, व्यवस्थित घालायची आहे. तेथे एक कप्पा तयार होत असतो, तर त्या कप्प्यामध्ये ही छोटा जो भाग आहे तो व्यवस्थित घालायचा आहे. आणि या साडीवरचा ब्लाऊजसुद्धा आपल्याला या साडीमध्येच, घडी घातलेल्या साडीमध्येच ठेवायचा आहे, कारण शोधाशोध करायची आपल्याला गरज भासणार नाही.
अगदी व्यवस्थित हा ब्लाऊजसुद्धा यामध्ये व्यवस्थित बसतो. तर बघा येथे तिसरा प्रकारसुद्धा अगदी छान आहे, तुम्हाला नक्की आवडला असेल. तर बघा अगदी व्यवस्थित इथे साडीची घडी झालेली आहे, यालासुद्धा एखाद्या पिशवीची सुद्धा गरज भासणार नाही. तर आता साडीच्या घडीचे चौथा प्रकार आपण बघूया. तर कधी कधी काय होतं, आपण खरेदी करून आणतो एखादी साडी, ती घरी घालून बघतो आणि तिची पूर्णपणे घडी मोडून जाते आणि साडी कधी कधी घातल्यानंतर आपल्याला ती आवडत नाही आणि परत रिटर्न केलं तर दुकानदारांना कळतं की ही साडी तुम्ही ओपन केली आणि तिची म्हणावं तशी प्रॉपर घडी जमत नाही आणि ते कधी कधी रिटर्नसुद्धा घेत नाही. माझ्याबरोबरसुद्धा असा अनुभव घडला आहे, त्यामुळे मी ही पद्धत तुम्हाला सांगणार आहे आणि मी सुद्धा शिकलेली आहे. तर काय करायचं, तुम्हाला एक पेपरचा कागद घ्यायचा आहे, त्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एक साईडला ठेवायचा, त्यावरती साडी पुन्हा फोल्ड करायची आणि बघा अशा पद्धतीने दोन्हीही बाजू आपल्याला फोल्ड करायच्या आहेत आणि त्यावरती पुन्हा साडी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर फोल्ड केली तर दुकानदाराला सुद्धा कळणार नाही की तुम्ही साडी घरी घालून बघितली आणि दुकानदार तुमची साडी रिटर्नसुद्धा घेतील, म्हणजे तुम्ही दुसरी साडी तुमच्या आवडीची घेऊ शकता. तर ही साडीची जी पद्धत आहे तुम्ही घरीसुद्धा कपाटामध्ये वापरू शकता. यामध्येच तुम्हाला ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित ठेवता येईल आणि जागासुद्धा कपाटामध्ये या साडीला ठेवण्यासाठी कमी लागते. आता साडीचा पाचवा प्रकार बघूया. तर हा जो प्रकार आहे तो खूप साधा सिंपल आहे, पण जर तुम्ही ही साडी घडी घालून कपाटात ठेवली तर अशा एकावर एक भरपूर साड्या तुम्हाला ठेवता येतील आणि त्याचे काठसुद्धा खराब होणार नाही, कारण ज्या काठपदरच्या साड्या असतात त्या ठेवून ठेवून खराब होतात. तर बघा साधीच घडी तुम्हाला घालून घ्यायची आहे, एक बाजू फोल्ड करायची आणि दुसरी बाजू जी आहे ती फोल्ड करत करत आणायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर अशा पद्धतीने घडी घालायची आहे. बघा किती छोटीशी घडी तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, साडी घडी घालण्याचे 5 प्रकार मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे हे मला कमेंट्स करून नक्की कळवा, त्याबद्दलचे व्हिडिओ मी नक्की घेऊन घेईल. तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.